Swami_samarth. सहा जून गुरुवारी दर्श अमावस्या आहे. तर त्या दर्श अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील मुलांसाठी, लहान मुलांसाठी किंवा थोडे मोठे मुलं असतील तरी चालेल, त्यांच्यासाठी आता मुलं हट्टी असतात, ऐकत नाहीत किंवा त्यांना नजरदोष होते, बाधा होते, बाहेरची बाधा होते, ते ऐकत नाहीत, त्रास देतात, हट्टी असतात किंवा कुठल्याही प्रकारची बाधा त्यांना होऊ नये किंवा झाली असेल तर ती जावी यासाठी जर तुमच्या घरात मुलं असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अमावस्येच्या दिवशी आपल्याला मुलांसाठी, मुलं लहान असतील मोठे असतील, अगदी कॉलेजला जाण्यापर्यंत जरी असतील तरीही चालेल, कारण या जगात जर देव आहे तर वाईट गोष्टीही आहेत. जशी पॉझिटिव्ह एनर्जी आहे तशी निगेटिव्ह एनर्जीसुद्धा आहे. आता काही लोकं ह्याला मानत नाहीत, पण ज्यांच्यावर ही वेळ आलेली आहे किंवा जे त्या गोष्टीतून गेलेले आहेत, काहींना अनुभव आलेले आहेत, त्यांना मात्र ही गोष्ट मानावीच लागते की वाईट गोष्टीही जगात आहेत, नजरदोष बाधाही असते. तर आपल्याला उपाय काय करायचा आहे, अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरात लहान मुलं असतील किंवा एक मुलं असेल, दोन असतील किंवा कितीही मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी छोटंसं बाळ असेल एक दोन वर्षाचं तर नका करू, पण दोन प्लस असेल जे खेळतात, बाहेर जातात, त्या मुलांवर हा उपाय तुम्ही नक्की करा. आता अमावस्येच्या दिवशी आपण हा उपाय दुपारच्या आधी करायचा आहे, म्हणजे शक्यतो बाराच्या आतच हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय आई किंवा वडील हे कोणीही आपल्या मुलांवर करू शकतात, पण दुपारी बारा वाजेच्या आत करायचं आहे. आता उपाय करताना आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि त्याचा भात शिजवायचा आहे. तुम्ही जे जेवण बनवलं असेल आणि त्याच्यामध्ये जर भात शिजवलेला असेल खाण्यासाठी तर तो भात वापरायचा नाही आहे. हा जो उतारा आपल्याला करायचा आहे, ओवाळून भात जो टाकायचा आहे, त्याच्यासाठी सेपरेटच भात शिजवायचा आहे, तोही थोडासा शिजवायचा आहे. जर तुमच्या घरात एक मुलं असेल तर एका मुलासाठी एक छोटी वाटीभर भात शिजेल एवढेच तांदूळ घ्यायचे. आणि जर जास्त मुलं असतील तुमच्या घरात तर तुम्ही त्या पद्धतीने तांदूळ टाकून भात शिजवू शकता. पण हा भात शिजवताना तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने हा भात शिजवून घ्यायचा आहे आणि तो भात एखाद्या वाटीमध्ये किंवा तुम्ही छोट्याशा डिशमध्ये घ्यायचा आहे आणि ज्या मुलावर किंवा ज्या मुलीवर, ज्या लेकरावर हा उपाय करायचा आहे त्या मुलावरून हा भात डिशमध्ये घेऊन किंवा वाटीमध्ये घेऊन तुम्ही सात वेळा ओवाळून टाकायचं, म्हणजे उतरवून टाकायचं आहे. डोक्यापासून खाली पायापर्यंत असं बसून तो भात उतरवायचा आहे. हा उतारा करताना कोणाशीही, उतारा करणाऱ्या माणसाने किंवा दोघांनीही कोणाशीही बोलायचं नाही आहे, इकडे तिकडे बघायचं नाही आहे. हा उपाय करून झाल्यानंतर तो भात जेव्हा तुम्ही सात वेळा उतरवाल, ते उतरवताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र जप करायचा नसेल किंवा मंत्र जप होत नसेल तर तुम्ही मनातल्या मनात तुमच्या ते उतरवताना तुमच्या मनात असे विचार आणायचे, तुम्ही हे स्वामींना मागायचे की माझा मुलगा किंवा माझी मुलगी, माझं लेकरू कमी हट्टीपणा करेल, आईवडिलांनी थोडा मोठ्यांनी सांगितलेलं ऐकेन किंवा जर त्याला काही नजरदोष असेल, काही बाहेरची बाधा असेल तर ती बाधा जाऊ देत की किंवा ती बाधा मी उतरवताना जातीये असा विचार करा, अशी विनंती तुम्ही स्वामींना करा आणि श्री स्वामी समर्थ म्हणून ती तो भात किंवा ती वाटीत घेतलेला भात तुम्ही सात वेळा त्या मुलावरून किंवा त्या लेकरावरून उतरवून तो भात तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात टाका किंवा कचऱ्यामध्ये टाकला तरीही चालेल. पण हा उपाय दुपारी बारा वाजेच्या आतच करायचा आहे अमावस्येच्या दिवशी. तुम्ही मोठ्या मुलांवरही हा उपाय करू शकता, कारण नजरदोष आणि बाहेरची बाधा ही कुठल्याही मुलांना होऊ शकते. आईने करा किंवा वडिलांनी केला तरीही चालेल. जेव्हा तुम्ही हा उपाय करता त्यावेळेस तुम्हाला तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्येलाही करू शकता, पण कमीत कमी पाच अमावस्या सलग हा उपाय तुमच्या मुलांवर करा. त्याने त्यांच्या नजरदोष, बाहेरची बाधा, बाहेरचे दोष, वाईट शक्ती यांच्यापासून आपल्या मुलांचं संरक्षण होतं आणि मुलांचा हट्टीपणा, तामस स्वभाव कमी होऊन मुलं शांत आणि सुस्वभावी होतात. आता प्रत्येक आईवडिलांना हीच अपेक्षा असते की आपल्या मुलांनी हट्टीपणा करू नये किंवा आपण सांगू ते ऐकावं, व्यवस्थित अभ्यास करावा, व्यवस्थित जेवण करावं, या सगळ्या अपेक्षा एका सगळ्याच आईवडिलांच्या मुलांकडून असतात. तर त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुमची मुलं ऐकत नसतील, हट्टी असतील, खाण्यापिण्यात त्रास देत असतील किंवा स्वभाव तामसी असेल तर या सगळ्या प्रश्नांसाठी हा उपाय तुम्ही नक्की करा आणि कमीत कमी पाच अमावस्या हा उपाय तुम्ही सलग करा. जर तुम्हाला शक्य होत असेल तर प्रत्येक अमावस्येला जर उपाय केला तर अतिशय उत्तम. उपाय अगदी साधा आहे, त्याला जास्त वेळही लागत नाही. अगदी छोटंसं वाटीभर तांदळाचा भात शिजवायचा आहे आणि तो उतरवून टाकायचा आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा आणि व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक हा उपाय करतील आणि सगळ्यांच्या लेकरांसाठी हा अगदी चांगला उपाय आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित आणि नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.